दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरामध्ये महावितरणच्या तारांचा शॉक लागून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडलेली असताना आपल्या शेतामध्ये उसाला फवारणी करताना ट्रॅक्टरच्या टपावरील पाईपच्या विजेच्या तारांना स्पर्श झाल्यानं बसवराज चिदानंद पाटील वय 34 राहणार हत्तूर यांना शॉक लागून मृत्यू झाला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या रविकांत धोंडप्पा नायकवाडे वय 37 राहणार हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर यांनाही आपला जीव गमवावा लागला. तर या दोघांना वाचवण्यासाठी गेलेले महेश बनसिद्ध हविनाळे वय 45 हे जखमी झाले आहेत. ही घटना हत्तूरमध्ये गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. ट्रॅक्टरच्या टपावर थोडे उंच पाईप होते. शेतमालक बसवराज पाटील हे ट्रॅक्टर चालवत होते, तर रविकांत परिसरात होते तेव्हा ही घटना घडली. या घटनेनंतर नातेवाईकांनी विजेचा प्रवाह खंडित करून त्यांना लगेच उपचारासाठी सोलापुरात हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी बसवराज आणि रविकांत यांना मृत घोषित केलं, तर महेश यांच्यावर उपचार सुरू आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहेत. दरम्यान या घटनेची माहिती कळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत वरळे, सैफुल पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नकुल न्यामणे, हवालदार विलास घुगे, युवराज जाधव, सनी राठोड हे तात्काळ खाजगी हॉस्पिटल तसंच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. ही घटना कळताच नातेवाईकांची मोठी गर्दी झाली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.